नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण करणार आहोत माझ्या मुलींचा खूप फेवरेट असा नाश्ता. तर चला तर मी आज नाश्ता काय बनवणार आहे ते सांगणार आहे तुम्हाला. इथे आज आपण फरसाण डोसा बनवणार आहोत. तर इथे मी साहित्य घेतले आहेत. तर इथे मी डोशाचं पीठ घेतलं आहे, बटाट्याची भाजी करून घेतली आहे. जशी आपण साधी बटाट्याची भाजी करतो डोशासाठी तशाच पद्धतीची इथे मी बटाटा भाजी करून घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, थोडेसे फरसाण घेतले आहेत आणि इथे मी घरात तयार केलेली शेजवान चटणी घेतली आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून असा घेतला आहे. तर इथे बघू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गार्लिक शेवचा फरसाण घेतला आहे. तुमच्या घरामध्ये जो पण तुमच्या सोयीनुसार फरसाण असेल तो तो तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही फरसाण घेऊ शकता. तर इथे बघू शकता फरसाणाची बारीक अशी पूड तयार करून झाली आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण डोसे तयार करून घेऊया. तर इथे डोशाचा तवा गरम होण्यासाठी मी ठेवला आहे. तर आता आपण त्यामध्ये मी इथे एक वांगं घेतला आहे. वांग्याचा अर्धा भाग कट करून तेलावर असा तव्यावर असा घासून घेत आहे. आणि आता आपल्याला डोस्याचं बॅटर घालायचं आहे त्यावर. तर इथे मी डोशाचा बॅटर घालून घेत आहे. डोशाचा बॅटर घालत असताना एकाच डायरेक्शनने आपण हा चमचा गोल गोल फिरवणार आहोत, म्हणजे आपला डोसा गोल आणि गरगरीत होतो. तर इथे बघू शकता एकाच आकाराचा छान असा गोल आणि मोठा डोसा आपला तयार करून घेतला आहे मी. तर आपण त्यावर एक ते दोन चमचे तेल ओतून घेऊया, नाहीतर हवं तर तुम्ही तूप किंवा बटरही घालू शकता. तर मी इथे तेल घालून घेतलं आहे. तर इथे मी घरात केलेली ही डोश्याची चटणी, म्हणजेच मी याला शेजवान चटणी असेही म्हणते. तर ही चटणी आपण सर्व बाजूने डोशावर पसरवून घेणार आहोत. अगदी असं छान लावून घ्यायचं आहे डोशावर. या चटणीमुळे डोशाला चव खूप अप्रतिम अशी येते. बाजूने आपली चटणी लावून रेडी झाली आहे. तर आपण बटाट्याची भाजी करून घेतली तीही आपण आता सर्व बाजूने डोशावर छान अशी लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने लावत आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व डोशावर हे बटाटा छान लावून घेणार आहोत.
तर आता आपला बटाटा सर्व बाजूने लावून झाला आहे. तर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले फरसाण छान असं सर्व बटाट्यावर पसरून असे लावून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी की फरसाणाची पावडर घातल्यामुळे डोसा चवीला खूप खमंग असा लागतो. आता आपण इथे बारीक चिरलेले कांदे घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यानंतर आपण इथे वरून टोमॅटो केचप घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता थोडं थोडं मी केचप घालून घेतलं आहे टोमॅटोचं आणि अशाच पद्धतीने आपला टोमॅटो केचप घालून घ्यायचा आहे. मसाला डोसा करत असताना गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे आणि त्यानंतर हे सगळे प्रोसेस करायचे आहेत आपल्याला. आणि आता आपण बघू शकता तुम्ही इथे आपला डोसा किती क्रिस्पी असा दिसत आहे. आणि आता आपण याचा रोल तयार करून घेणार आहोत डोशाचा. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने डोशाचा रोल तयार करून घेत आहे. तर इथे आपला रोल रेडी होत आला आहे. तर आपण रोल केल्यानंतर त्याचे छोटे छोटे कट करून घेणार आहोत. म्हणजेच दोन इंच इन दोन इंचाचा साईज चढून आपण इथे कट करून घेणार आहोत. सगळे डोसे रोल आपले रेडी झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, तर इथे मी सगळे रोल व्यवस्थित लावून घेतले आहेत प्लेटमध्ये आणि त्यावर बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. तर इथे बघू शकता आपला मसाला डोसा रोल अगदी खूप सुंदर असे दिसत आहेत. टोमॅटो सॉस घालून घेणार आहोत आणि खूप सुंदर आपले असे मसाला डोसा रोल खूप सुंदर असे दिसत आहे आणि ते खायला तितकेच खूप अप्रतिम लागतात. हॉटेलपेक्षाही खूप भारी चवीचा फरसाण मसाला डोसा एकदा तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब.
करा.
मसाला फरसाण रोल डोसा कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.